नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण ऐकले की तेनालीरामच्या उदारतेमुळे लोकांचा किती फायदा झाला आणि चुकीच्या लोकांना योग्य ती शिक्षा तेनालीराममुळे मिळाली. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण राजाचे वेगळे वागणे आणि तेनालीरामचा हजरजबाबीपणा या गोष्टी ऐकणार आहोत. प्रत्येक वेळी राजा योग्यच असेल असे नाही. हे अगदी शांतपणे तेनालीराम त्यांना कसे पटवून देतो हे आपण या गोष्टीमधून ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, तोंड काळं कर. आपल्या वागण्याला, चेष्टेला, हसण्याला व हसविण्याला काही एक मर्यादा हवी. पण जर ही मर्यादा पाळली गेली नाही तर साध्या चेष्टा मस्करीचा विपर्यास होतो. एके दिवशी असेच झाले. धूर्त हुशार तेनालीरामकडून ही मर्यादा ओलांडली गेली आणि परिणामी त्याला महाराज कृष्णदेवरायांच्या रोषाला सामोरे जावे लागले. भर दरबारात चेष्टा विनोद करताना मर्यादा ओलांडल्यामुळे महाराज चिडले आणि म्हणाले, मूर्खा, चल निघ इथून, चालता हो जा, तुझं तोंड काळं कर आणि ते काळं तोंड आम्हास दाखवू नकोस, अन्यथा तुझी गर्दन उडवण्यात येईल, हे लक्षात घे, अशी महाराजांनी आज्ञा केली. आणि तेनालीराम हा आज्ञा ऐकून भानावर आला. पण वेळ निघून गेली होती. आता पश्चाताप करण्यात काहीच अर्थ नव्हता. तेनालीरामने वेळ ओळखून प्रसंगावधान राखत जशी आज्ञा महाराज असं म्हणत दरबारातून चटकन काढता पाय घेतला. तो दरबारातून बाहेर पडला, पण एकच विचार त्याच्या डोक्यात चालू होता की राजाज्ञेचं पालन करून गर्दन वाचवून दरबारात कसे जाता येईल. या गोष्टीचा विचार करता करता एक धूर्त कल्पना त्याला सुचली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे दरबार भरला आणि सरावलेली दोन पावलं हळूहळू चाचपडत दबकत दरबारात आली. सर्वांनी नजरा उंचावून पाहिले तर काय, एक व्यक्ती दरबारात पुढे पुढे येत होती. त्या व्यक्तीला पुढचं काहीच दिसत नव्हतं, कारण त्या व्यक्तीने आपले तोंड एका भांड्यात लपविले होते. ते तसलं ध्यान पाहून सर्व दरबारी मंडळी हसायला लागली. महाराज कृष्णदेवराय यांनाही ते ध्यान पाहून हसू आवरेना. त्यांनी त्या व्यक्तीला विचारलं, अरे कोण तू असा विक्षिप्त आणि भर दरबारात असं येण्याचं कारण काय ते? कारण आहे महाराज, हे स्वामींच्या आज्ञेचं पालन आहे. राजाज्ञेचं काटेकोर पालन करणं हा सेवकाचा धर्म आहे, असं ती व्यक्ती म्हणाली.
महाराजांनी त्याला विचारले, अरे तू हे काय बोलतोयस? कसली आज्ञा, कसलं पालन? तेव्हा हात जोडत ती व्यक्ती म्हणाली, महाराज, मी तुमचा सेवक, आज्ञापालक. तुम्ही तोंड काळं करायला सांगितलं, मी केलं. तुम्ही काळं तोंड दाखवू नको म्हणालात, म्हणून मी ते तोंड दडवून लपवून आलोय. मी माझं काळं तोंड दाखवलं असतं तर तुम्ही माझी गर्दन मारली असती. म्हणून मला तुमच्या आज्ञेचं काटेकोर पालन करत हे असं तोंड लपवावं लागलं. तो आवाज, ते शब्द आणि चाक्षाण्यपणा पाहिला मात्र महाराजांनी ओळखलं, हा नक्कीच तेनालीरामच असला पाहिजे. अभय मिळताच तेनालीरामने तोंडावरचं ते मोठं भांड दूर केलं आणि काय, आतले काजळानं काळं केलेलं तेनालीरामचे तोंड पाहून दरबारात सर्वांनाच हसू आवरल्या नाही. त्यात महाराजही सामील झाले. ही गोष्ट खूपच वेगळी आहे आणि तोंड काळं कर या शीर्षकाला अनुरूप अशी ही गोष्ट आहे. जेव्हा तेनालीराम राजाची खूप जास्त थट्टामस्करी करतो तेव्हा राजाला तेनालीरामचा खूप राग येतो आणि राजा चिडून त्याला तोंड काळं कर असं सांगतात. तेनालीराम युक्ती लढवतो आणि भर दरबारात चेहऱ्याला काजळ लावून हंड्यामध्ये तोंड लपवून येतो. तेव्हा राजा तेनालीरामचा धीटपणा बघून त्याला माफ करतात. तसेच तेनालीरामच्या मिश्किल स्वभावामुळे राजा आनंदी होतात आणि राजा तेनालीरामला माफ देखील करतात. या गोष्टीत शाब्दिक गंमत आपण अनुभवतो. गोष्ट दुसरी, अद्भुत ग्रंथांची किमया. मनुष्य हा कितीही मोठा असला, ज्ञानी असला, पंडित असला तरी सुद्धा त्याच्याजवळ विनय नसेल तर त्याची गणना मूर्खात होते. हे सत्य तेनालीरामने एका महापंडिताला हरवून सिद्ध करून दाखवले. महाराज कृष्णदेवराय हे गुणग्राहक होते. ज्ञानी लोकांचे ते पूजन व स्वागतच करीत. पंडितांना आणि विद्वानांना शास्त्रपुराणाबाबत वादविवाद करून त्यांना हरवून त्यांच्याकडून जयपत्रे घेऊन आलेला हा महापंडित फार अभिमानी होता. त्याने आजवर मिळवलेल्या विजयामुळे तो स्वतःला अजिंक्य समजू लागला होता. त्याचा त्याला फार अभिमान वाटत होता. हा पंडित विजयनगरच्या दरबारात येऊन त्याने सांगितले की आपल्या राज्यातील विद्वान पंडितांनी माझ्याशी शास्त्रपुराणासंदर्भात वादविवाद करून मला हरवून दाखवावे, अन्यथा मला विजयी घोषित करून जयपत्र द्यावे. दरबारातील सर्वजण वादविवाद करायचा कोणी, ह्याला जिंकायचं कोणी, आणि पराभूत झालो तर दरबारात फजिती व राजाची अवकृपा.
या सर्व कारणांनी त्रस्त होऊन यातून फक्त तेनालीरामच आपल्याला वाचवू शकेल याकरता त्यास भेटण्यास गेले. तेनालीरामची भेट घेऊन त्याला आपले प्राण, दरबाराची प्रतिष्ठा आणि राजाचा मोठेपणा टिकवायची विनंती केली. आलेला महापंडित महाज्ञानी पण तितकाच अहंकारी आणि आत्मप्रौढी आहे हे तेनालीराम जाणून होता. तो दरबारातील विद्वान पंडितांना म्हणाला, हे पहा, विद्येबरोबर विनय तर हवाच. तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही उद्या न घाबरता दरबारात या. मला काय करायचे ते मी करतो. तेनालीरामच्या बोलण्याने सर्वांना धीर आला. प्रत्येकाने आपापल्या विषयाचे ग्रंथ बाहेर काढून वाचले, संदर्भ तपासले व दुसऱ्या दिवशी महापंडितांबरोबर चर्चा करायला दरबारात हजर झाले. राजा कृष्णदेवराय यांच्यासमोरच चर्चेस सुरुवात झाली. तोच तेनालीराम दरबारात आला. त्यांच्यासमोरच नोकराने एक भलं मोठं ग्रंथांचं गाठोडं आणून महापंडितासमोर बसलेल्या तेनालीरामच्या पुढ्यात ठेवलं. तेनालीरामने त्या लाल वस्त्रातील प्रचंड ग्रंथाला एकवार मोठ्या विनयाने नमस्कार केला. इतर पंडितांनीही त्यांच्या कृतीचं अनुकरण केलं. महापंडित केवळ त्या मोठ्या वेष्टनातल्या ग्रंथाकडे पाहतच राहिला. ठरल्याप्रमाणे दरबारातले विद्वान आणि महापंडित यांच्यातल्या प्रश्नोत्तराला प्रारंभ झाला. अनेक विषय, अनेक संदर्भ, अनेक अर्थ, स्पष्टीकरण, तर्क वितर्क समोर आले. हे सारं चालू असताना तेनालीराम मात्र शांतपणे बसून होता आणि अधूनमधून त्या वस्त्रातील ग्रंथावरून हात फिरवीत होता. महापंडिताचे तेनालीरामकडे लक्ष होते, पण तो ते तसे दाखवीत नव्हता. मात्र खरंच तो एवढा मोठा कुठला ग्रंथ, त्याचा विषय काय, याबद्दल महापंडिताला प्रश्न पडले होते. तसेच एवढा मोठा ग्रंथ घेऊन चर्चेला बसणारी ही व्यक्ती या सर्व पंडितांची प्रमुख असावी, त्यामुळे त्याला हरवल्याखेरीज आपण जिंकणार नाही या चिंतेत महापंडित पडला. महापंडित असा विचारात असताना तेनालीरामने त्या ग्रंथाच्या वस्त्रांची गाठ सोडवल्यासारखी केली आणि परत बांधली. त्यामुळे महापंडित अधिकच चिंतेत पडला. त्याने तसं वागावं याचसाठी तेनालीरामने ही कृती केली होती. शेवटी महापंडिताने तेनालीरामास मोठ्या कौतुकाने त्या ग्रंथाचे नाव विचारले. तेव्हा प्रत्येक शब्दावर जोर देत तेनालीरामने त्या ग्रंथाचे नाव महिषरज्जुबद्ध शुष्क तिलकाष्टक खंडनम असं सांगितलं. ते ऐकून महापंडित म्हणाला, काय काय नाव म्हणालात आपण या थोर ग्रंथाचे? तेनालीरामने परत तेच नाव सांगितलं आणि विचारलं, काय महापंडितजी, हे नाव आपल्याला प्रथमच ऐकल्यासारखे वाटतंय का? त्यावर स्वतःला सावरत महापंडितजी म्हणाला, आजवर मी इतके ग्रंथ वाचलेत, अभ्यासले की सर्वांचे नाव लक्षात ठेवणं म्हणजे जरा कठीणच नाही का? होय ना? आणि त्यातून हे नावही जरा वेगळं आणि भलं मोठं नाही का? आता अधिक विषय वाढवला तर नसती पंचायत व्हायला नको असा विचार करून महापंडित म्हणाला, महाराज, मला वाटतं आज झालेला हा वादविवाद, ही चर्चा इथेच थांबवावी. माझ्यासह सर्वांना विश्रांतीची गरज आहे. जशी आपली मर्जी महापंडितजी, असं म्हणत राजा कृष्णदेवराय यांनी दरबार बरखास्त केला. दुसऱ्या दिवशी दरबार भरला. सर्व ज्ञानी मंडळी दरबारात हजर झाले, परंतु महापंडित काही हजर झाला नाही. चौकशी करताच असे समजले की रात्रीच महापंडितांनी विजयनगरमधून पळ काढला. तो मोठा ग्रंथ चर्चेला पुढे आला तर काय उत्तर द्यायचं? त्यापेक्षा पळ काढलेला बरा. ही बातमी ऐकून दरबारात सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. राज्याची अब्रू वाचली. नगरीतल्या विद्वानांवरची राजाची अवकृपा टळली. तेनालीरामची सरशी झाली. ज्या ग्रंथाने सर्वांना वाचवले ते समजावून देताना तेनालीराम म्हणाला, क्षमा असावी महाराज, पण या महावस्त्रात एकही ग्रंथ नाही. महिषरज्जुबद्ध शुष्क तिलकाष्टक खंडनम, याचा अर्थ म्हशीच्या दोराने बांधलेल्या तिळाच्या झाडाची वाळकी लाकडं. ही पहा. खरोखरच त्या वस्त्रातील वाळकी लाकडं पाहिली आणि सारा दरबार पोट धरून हसू लागला. या गोष्टीमध्ये आपण ऐकले की महापंडितांचा अहंकार बघून तेनालीरामने म्हशीच्या दोराने बांधलेली झाडांची लाकडं आणली होती आणि ते गाठोडं तेनालीराम महाग्रंथ असल्यासारखे भासवत होते आणि त्या महाग्रंथांच्या भीतीने काहीही न बोलता तेनालीरामने त्यांचा अहंकार मोडून काढला आणि त्या महापंडितांनी ग्रंथांच्या भीतीने विजयनगरीतून पळ काढला. अशा रीतीने पंडितांचा कट तेनालीरामने अगदी व्यवस्थितपणे उधळून लावला. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळाले की समोरचा माणूस जर तितका हुशार नसेल आणि तसे तो भासवण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण चातुर्याने त्याचा डाव त्याच्यावरच उलटवू शकतो.
पुढील भागात आपण तेनालीराम खरोखरच विहिरीचे लग्न माणसांशी लावून देईल की नक्की काय करेल ही गोष्ट ऐकणार आहोत. तसेच राणीला आवडतो तो ध्यानस्थ पोपट जगेल की मरेल आणि तेनालीराम त्या प्रसंगातून कसा मार्ग काढेल ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याचप्रमाणे राज्यातला महान पंडित खरोखरच थंडीत पाण्यात उभे राहून पूजा करतो की उभा राहण्याचं ढोंग करतो ही गोष्ट आपण ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.